महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र प्रतिष्ठान सामाजिक संस्था ए पी एम सी विभाग भाजी मार्केट नवी मुंबई येथे मानाच्या दहीहंडीचे आयोजन श्री प्रसाद शिंदे पप्पू शेठ विभागीय अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण व्यापारी सेना यांच्यातर्फे करण्यात आले होते. या मानाच्या दहीहंडीचे विशेष म्हणजे महिलांसाठीही खास दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडीला नवी मुंबई, मुंबई, ठाण्यासह अनेक गोविंदा पथकांनी भेट देऊन दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला. यावेळी ए पी एम सी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मानेसाहेब यांनी यांनी सर्व गोविंदा पथकांना शुभेच्छा दिल्या व पोलीस करत असलेल्या कामाबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास सतर्क पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक डॉक्टर शमशुद्दीन शेख तसेच सतर्क पोलीस टाइम्सचे विशेष प्रतिनिधी तथा ए वन कार्गोचे मालक जफर खान तसेच वाशीतील प्रसिद्ध उद्योगपती विशाल झांबरे पाटील हेही उपस्थित होते.
मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो आम्ही. आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमाला ज्या पद्धतीनं आपण सर्वजण एकत्र येतो, त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये प्रबोधन, मार्गदर्शन आणि प्रशिक्षणासाठी सुद्धा आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. कायद्यांमध्ये बदल झालेले आहेत, तंत्रज्ञानाचा आपण वापर करतोय, गुन्ह्यांचं प्रमाण वाढतंय आणि या सर्व पार्श्वभूमीवरती आपण सुद्धा प्रशिक्षित होणं, माहिती प्राप्त करणं हे गरजेचं आहे. नवी मुंबई पोलीस जागरूक नवी मुंबईकर अभियान हा उपक्रम घेऊन आपल्याला व्याख्यानाच्या माध्यमातून मार्गदर्शन करतायत. तर आपणा सर्वांना विनंती करतो की आपणही अशा व्याख्यानाच्या आणि मार्गदर्शनाच्या कार्यक्रमाचं आयोजन भविष्यामध्ये करावं, जेणेकरून गुन्हे प्रतिबंध करण्यासाठी पोलिसांबरोबर नागरिकांचा सुद्धा सहभाग आम्हाला अपेक्षित आहे.